जामखेड गोळीबार प्रकरणातील सहा आरोपी चोवीस तासात अटकेत, स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. जामखेड इथं रस्त्यावर लघवी करण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून गोळीबार करून तरुणास जखमी करणाऱ्या सहा आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अवघ्या चोवीस तासात अटक केली आहे. ही घटना एक जून रोजी घडली. आदित्य पोकळे व त्याच्या मित्रावर तीन गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. त्यामध्ये आणि एक गोळी कुणाल पवार या युवकाच्या पायाला लागली. या प्रकरणी जामखेड पोलीस ठाण्यात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेनंतर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या दोन पथकांनी तपास सुरू केला. तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीद्वारे आरोपी प्रभू रायभान भालेकर व त्याच्या पाच साथीदार यांना प्रवरा संगमजवळ सापळा रचून अटक केली आहे. आरोपींकडून दोन कार, परवाना असलेलं पिस्टल, एक जिवंत राऊंड व दोन रिकाम्या पुंगळ्या असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाई संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी अधिक माहिती दिली.
काल रात्री साधारण दहा वाजताच्या दरम्यान जामखेडमध्ये नगर रस्त्यावरती चार पाच लोक उभे होते. त्या ठिकाणी दोन गाड्या आल्या आणि त्याच्यातून तीन जण खाली उतरले आणि त्यांनी त्या ठिकाणीच महिला पण समोर होत्या म्हणून जे उभे लोक होते त्यांनी त्यांना हटकलं. हटकल्यानंतर त्या गाडीतल्या तीन लोकांनी त्यापैकी एका माणसानं गाडीतून वेपन काढलं आणि फायर केला. त्यामध्ये एक व्यक्ती जी आहे ती जखमी झालेली आहे आणि त्यांना नगर या ठिकाणी उपचार सुरू आहे. हे जे आरोपी आहेत यांना क सहा आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडचे जे वेपन वापरलेलं होतं गुन्ह्यामध्ये ते पण आम्ही जे आहे ते जप्त केलेलं आहे.